हिला काय लय शहाणी झाल्यासारखं वाटतंय काय? आ सकाळपासून कापड धुवत होती, वाळवली कापड, ती घड्या घालून पिशवीत भरली. आपण आलो पुढं अजून झाला. आता उद्यापर्यंत आमची मंजिल येते, आम्ही पाया बिया पडतो, देवदर्शन घेतो. तू आमची जिरवली निलेश राव कशी जिरवली, पुनमे कशी जिरवली, आमची जिरवायच्या बाता करू नकोस तू. माघारी येतो आम्ही, मग आमची जिरवून दाव तू समोरासमोर.
थांब जरा दम काढ म्हणाव तिला, तिला दम काढ म्हणाव.
हा कसं मी बोलतोय या काय पाकच चळ सोडलायच ग माणूस. गप बसतय गप बसतय, ती लय चळ सोडलाय याच. हा बुलेटची डुप्लिकेट चावी कसं बनवताय आणि काय बनवताय बघतीच मी. अगं डुप्लिकेट मी एक काय दहा चाव्या बनवील. म्हणती या बुलेटची चावी काय बनवताय आणि कसं करताय, लही करू नकोस. आणि तुला कुठं मी म्हणते जन्मात मिळणार नाही. आतापर्यंत जरा विचार करत होती आजपर्यंत, होय बाबा घेऊया आपण दोन चार महिन्यानं, ही अशी म्हणत होती मी ह्यांना. पण आता तिला स्वप्न बघायला होती नुसती.
स्वप्न बघ म्हणाव, चांदण्याच मोजायला होतं म्हणाव.
मला म्हणती नवऱ्याला शिकवती ह्याव करती. अगं तुझ्या दूध खुळं कोणच नाही शिकवाय, तुझ्यासारख्या माणसाला शिकवून बी अक्कल येत नाही. हा भाऊजी शिकवाय दूध खुळं नाही तर, यांनी शिकवाय दूध खुळं नाही तर. इथं टकुरीला आमच्या टेन्शन देते, टेन्शन कमी आहे म्हणून मी ग. हा पाकच ही करायला लागले येड्यावानी. तुला काय वाटतं लय शानी झाल्याने वाटतं मी? माणूस म्हणतोय जाऊ दे मरू दे, देवदर्शनाला चाललोय आपण, कुठे ह्याच्या नादी लागावा.
तिला वाटलं असेल आज,
ही चांगलंच तोंडाचा ते आळा सोडतोय, पट्टा सोडतोय का नाही त्याला काय जाणीवच राहत नाही आपण काय बोलतोय काय नाही.
ते तिला वाटलं असेल आज बिहली, आज कसं काय बोलना, कसं काय ही शांत बसली आहे.
हा माझ्या माझ्या कामात होती मी आणि त्यात मला सर्दी झाली त्यामुळे कणकणी आलती. रात्री तरी यांनी गोळ्या दिल्या घेऊन मेडिकल मधनं म्हणून बरं. काय पाणी प्यायचंय का? ही बाटली हातातच वागवावं लागते अनुमुळं, ह्याला सारखं घटकाला ताण लागते, पाणी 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 करतं सारखं.
बस त्याला पाणी
त्या बिसलरीतलं पाणी ह्यात ओतून ठुलतं तर नका नका तर राहू दे.
न नग म्हणते बघ अजून
ही रुमाल लागतोय, हे सगळं रुमाल बिमाल चकाचक केलं सर्दीनं, ही पाक ही झालतं घाणझार. आणि ही एक येड्या, ही बी लई येडा हाय, ही नकटाच हाय पर पंजानं हातानं काढतंय गळतंय पंजान जरा हातानं काढून ठेवतोय. ठेवलं बॅगेत दिलं ती ठेवायला. एक कडा भेटलं, कडं बी काढून टाकलं या. ही बी ठेवावं काढून संड बुडच नाही व्हावा.
कसं करते बघ नाटकं.
लय नाटके आहे, लय नाटके आहे आण्या बी. है ना आण्या? हा काटा मोडाय चालली का तू कुठं?
घरी गेल्या तिनं, आता घरी गेल्या का तिच्या देखत बोलत बाड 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 चावी घ्यायची हे कराय.
काटा मोडलाय. आवाज मी म्हणते तिच्या का आई बापाच्या घरनं तिला आणलंय का? आ
आडवी आली का तिला ढकलून द्यायची अशी नाही परत.
इथं तुमच्या इस्टेटीतलं सगळं हाय, इथनं तुम्हाला हाकलून कसं लावलं म्हणून खा खा हसतंय. हा बाकच येड्या माणसाच्या वरच करतंय नाही तर काय ह्याला येडं म्हणेल का कोण शान म्हणेल? हा लय शानी झाल्यागत वाटतंय तिला.
अतिशानी आहे ना.
तिला वाटतंय सारं काय ते माझं आहे, तुमचं काय आहे इथं? माझं म्हणायचा माझा सुद्धा हाक नाही.
नवऱ्याच्या संपत्तीत येऊन नवऱ्याचं हाय ती आपलं आपलं करायला तिला काय वाटतंय? लय हुशार झाल्यावानी लय शानी झाल्यावानी वाटतंय. म्हणलं सकाळी चालत होतो रस्त्यावर इकडं तिकडं, हे गावात बी समोसा एक खाल्ला. कुठलं गाव होतं कोणाला तर बेकरी होती, त्यात ह्यांनी म्हणलं मला भूक लागली खावा म्हणलं येपर्स. मला ह्या सर्दीनं चव येईना तोंडाला. एक समोसा खाल्लं, ह्याला काय चॉकलेट ही कुरकुरं बी खात नाही या, तेलकट असतंय म्हणा नको म्हणलं. ह्यांनी बिस्किटचं पुडं हे घेतलं कुरकुरं, ती चॉकलेट कुरकुरं खात नाही, लय आगाव झाले. हा सर्दी सर्दी झाली या. बाकी येड्यावान झालंय आमचं, आम्हाला दुखणं झालंय. झालं आता आलंय जवळ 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 आलंय. तुळजापूरच्या हाय म्हणते ते इथनं जवळ आता अं, बारा तेरा किलोमीटर हाय म्हणते ती या. झालं आता जायचं सकाळ सकाळी लवकर उठून, आता कुठं तर राहायचं नाही तर आता जवळ दिसतंय तवर अंतर पार करायचं.
आ- अग उद्या देवापाशीच जातोय आपण.
उद्या देवापाशी जातोय आम्ही, पुन्हा येतोय घरी तुला. मग आमची काय जिरवायची आहे ना ती जिरवतो माघारी आल्यावर. लय जिरवायच्या भाषा करती या. हा अगं एखादा गडी बिडी असता तर लय बरं झालं असतं. चांगली त्या म्हणते ती का नाही भाऊ भाऊ की राहू दिली नसती. सारखं बांधा पाय भांडणं करायला माणसांच्या अंगावर पळाली असती, घरातल्या माणसांच्या पड पळती अंगावर. हा जरा सुद्धा काय वाटत नाही तिला. शांत बस की आण्या आणायची गेली सर्दी आता जरा आणायला लागला खेळायला. हा पप्पाकडे जाते
ये.
जा. नाही म्हणते बस मग इथं बस बस इथं. जायचंय देवाला. आम्ही देवाला जाव कुठं जाव किती दिवस जाव तुला काय घेणं देणं आहे ग? हा इतक्या दिवसच गेली ना असंच झालं तर झालं. आमची माप काढ नको तुला सांगते. माप आमची काढाय तो आमचा काय नवरा लागून गेली नाहीस. हो स्वतःच्या पायरीनं स्वतःनं राहायचं आणि स्वतः पुरतं बघायचं, दुसऱ्याची लय माप काढायच्या नादी लागू नकोस तू. उग माणसाला ही आणलाही नाही एक माणसाला ती काय म्हणते का नाही, बाहेर गेलं तरी जगू देत नाही, घरात राहिलं तर जगू देत नाही. असलं आहे घरात आमच्या. देवाला नारळ फोर फुजी मरुदी म्हण. अगं आमची वासना नाही का तसली. पहिल्यांदा चांगलं तुझं होती पण पुन्हा आमचं होती, पण आमची निंदा करू नको तुला सांगते. आणि आमचं तोंड खळू नकोस तू. चांगलं तुझं होती तिथं माडी ना माडी बांध, राणी कात घे तुझी तू, तुला माडी बांध तिकडे सेपरेट, आमच्या जवळ सुद्धा राहू नकोस तू. आम्ही घेत बी नाही आणि इकत बी नाही, हा एवढ्यात आम्ही समाधानी आहे. तुझं चांगलं होती पहिल्यांदा. वो तिला काय वाटायला लागलंय ते तिचं तिलाच ठाऊ. लय तिला अशा हवेतनं उडाल्यासारखं वाटतंय, सारं मुठीत आलंय म्हणती. हा म्हणते मला म्हणते ती नवरा ऐकतो हिचा, नवरा हिनं मुठीत घेतलाय आणि नवरा बोलत नाही, आबा बोलत नाही म्हणते तो भाऊजी. अगं भाऊजी बोलत असतं तर ह्या फळाला आलंच नसतं. एकच शब्द बोलते तर काळजाला भोक पडायचं बोलते तर म्हणतीच वी ग. आ मग मी म्हणते तुझ्या काळजाला भोक कसं पडलं नाही अजून मग? आ पट्टी हिथं आम्हाला उदाहरणं देते ती शाळेत कशी मास्तर आधी गणित सोडवाय झाल्या उदाहरण देते तशी तू आम्हाला उदाहरणं देऊ नकोस काय. लय शिकल्या सवरलेले असले आणि तू, आम्ही पण नाही लय शिकल्या सवरलेलो, पण तू शिकल्या सवरलेल्याच्या वरच आणती आव.
आणि आणि कसं करते आणि तो बोलायला लागला कसं करते आणि तुझ्या ना नाकाला ही करते बघ.
काय करतय या काय रे?
काय राण्या आण्या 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 घरचं ध्यान येते का आण्या तुला? <laughs>
होय आण्याला मस्त येतंय घरचं ध्यान, पण घरच्याच ते कुठे येतंय या? घरच्याच नुसती खुन्नस काढायची पडली या. वाव आ काय खायचंय?
दीदी कुठं आहे आण्या?
खायचंय म्हणतोय, चला बघू ह्याला अजून काय खायला.
दीदी कुठं आहे? दीदी दीदी
दीदी हाय घरी म्हणाव, शाळेला गेली म्हणतोय.
हं.
दीदी कुठे गेली? शाळेला गेली वी.
कुठं आहे दीदी का?
तिथं माणूस आहे म्हणतोय.
<laughs>
हे माणसं एक कुठं बोलू दिना तिने बसू दिना ती वाटाच्या कडेला माणसं हिडिओ चालू केला का बघते ती या काय झालं म्हणून. जवळ काय झालंय व म्हणते ती, विचारते ती येऊन. काय करावं तरी,
तुझा आवाज वाढला का येते ती माणसं.
काय करावं? आमच्या घरची माणसं ताप देते तीच तशी. रस्त्यापासून जरा लांब येऊ बसली या तबी येते ती या वाटणी जात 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 कान वाकडं करते ती या.
ए आन्या आण्या हो आण्या हो ए आन्या ए आन्या
काय पप्पाकडे जाते मी, जा
ए येत नाही ती नाटकं लय करते या.
खायला द्या म्हणतोय व.
का सारखं खाते? चॉकलेट देईल काय गेली? खाल्ली का?
लेकरू आहे सारखं लागतंय दोन दोन मिनिटाला. थांब जरा थांब. आज क्रीमचं बिस्किट घ्यायचं तुला? क्रीमचे बिस्किट घेतलं का ते चाटून चाटून फेकून देतय. आता सांच्याला काय करू, जरा जाऊ पुढे हिथनं जरा रस्त्याला जाऊ, तिकडं मोहर गाव बिव लागलं का हाटीला असते ती या. तुमची सरावणी सोडा आता, नुसतं तेवढ्या एपसानं का होतंय, जीव या सगळी जाता.
होय होय
सकाळपासून मला बी ती काय खा वाटलं नाही सर्दी, आता जरा कमी आली त्या गोळीपासून आळले सर्दी.
तुला घे वडापाव.
नक सारखं तेलकट बी मला, तेलकटानं तेलकटानं माझा घसा बसला आता सर्दीत ना नीट होईल तवर खोकला आणि घेऊ की काहीतरी बघू.
हं, हं, काय घ्यायचं तुला दुसरं?
फरसा बिरसाऱ्याचा पुडा बिडा घ्या, तेवढं चव येते. सर्दीनं काय खा वाटत नाही मला.
हाही वजराई झाले या.
तर काय करायचं, मायापिशी द्या एखादी बारकी पिशवी घे. ते आणि बी खातोय मग त्याला वैस थोडंसं द्या येतंय. हा नाही हा
बरं चल.
चला जाऊया.